अरे तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाची भूमिका मांडता, तुम्ही जातीच्या आरक्षणाची भूमिका मांडता, परत म्हणतात तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाची भूमिका मांडता, ओबीसीच्या आरक्षणावरून बोलता. मी त्यांना सांगितलं, अरे होय, जेव्हा जातीच्या आरक्षणाचा विषय येतो तेव्हा मी धनगर आरक्षणाची भूमिका मांडतो, जेव्हा ओबीसीच्या आरक्षणाचा त्यांच्या संरक्षणाचा विषय येतो तेव्हा ओबीसीची भूमिका मांडतो, पण जेव्हा धर्माचा विषय येतो तेव्हा मी हिंदू धनगर असतो. जेव्हा धर्माचा विषय येतो तेव्हा मी हिंदू माळी असतो, तेव्हा मी हिंदू रामोसी असतो, तेव्हा मी हिंदू बेरड असतो, तेव्हा मी हिंदू मराठा असतो, तेव्हा मी हिंदू चांभार असतो, तेव्हा मी हिंदू कोळी असतो, हिंदू कोष्टी असतो, हिंदू वडार असतो, हिंदू गोसावी असतो, हिंदू डवरी असतो. जेव्हा जातीचा विषय असेल तेव्हा जातीच्या हक्काची लढाई लढू, पण जेव्हा देशाचा आणि धर्माचा विषय येईल तेव्हा आम्ही सगळे. अरे तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाची भूमिका मांडता, तुम्ही जातीच्या आरक्षणाची भूमिका मांडता, परत म्हणतात तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाची भूमिका मांडता, ओबीसीच्या आरक्षणावरून बोलता. मी त्यांना सांगितलं, अरे होय, जेव्हा जातीच्या आरक्षणाचा विषय येतो तेव्हा मी धनगर आरक्षणाची भूमिका मांडतो, जेव्हा ओबीसीच्या आरक्षणाचा त्यांच्या संरक्षणाचा विषय येतो तेव्हा ओबीसीची भूमिका मांडतो, पण जेव्हा धर्माचा विषय येतो तेव्हा मी हिंदू धनगर असतो. जेव्हा धर्माचा विषय येतो तेव्हा मी हिंदू माळी असतो, तेव्हा मी हिंदू रामोसी असतो, तेव्हा मी हिंदू बेरड असतो, तेव्हा मी हिंदू मराठा असतो, तेव्हा मी हिंदू चांभार असतो, तेव्हा मी हिंदू कोळी असतो, हिंदू कोष्टी असतो, हिंदू वडार असतो, हिंदू गोसावी असतो, हिंदू डवरी असतो. जेव्हा जातीचा विषय असेल तेव्हा जातीच्या हक्काची लढाई लढू, पण जेव्हा देशाचा आणि धर्माचा विषय येईल तेव्हा आम्ही सगळे.